नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी शहरातील दानशूर व्यक्तिमत्व, समाजसेवी विजयबाबू चोरडिया यांचा वाढदिवस वणी शहरात विविध ठिकाणी समाज उपयोगी कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. विजय चोरडिया यांची ओळख शहरात आगळी वेगळी आहे. ते राजकारणात राहून नेहमीच समाजकार्यात पुढे असतात. कोण कोणत्याही समाजाची किंवा कोणत्याही धर्माचा माणूस अथवा महिला असो की पुरुष, विजय चोरडिया यांनी मदत केली नाही असे कुणीच म्हणू शकत नाही. त्यामुळेच त्यांना चाहणारा मोठा वर्ग वणी शहरात त्यांच्या पाठीशी उभा आहे. अशा दानशूर व्यक्तीचा वाढदिवस ठिकठिकाणी साजरा करण्यात आला व सायंकाळी श्री विनायक मंगल कार्यालय येथे ॲडव्होकेट कुणाल चोरडिया यांच्या वतीने अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या अभिष्टचिंतन सोहळ्याला वणी शहरातील सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, पत्रकार, सामाजिक क्षेत्रात काम करणारे यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, युवक, युवती, महिला उपस्थित होते. या वाढदिवसाला विजय चोरडिया यांना पत्राद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यासह कित्येक आमदार, माजी आमदार यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी फोनद्वारे व पत्राद्वारे शुभेच्छा दिल्या. सोबतच अभिष्टचिंतन सोहळ्यात आमदार संजय देरकर, माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार, माजी आमदार विश्वास नांदेकर, भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष तारेंद्र बोर्डे, काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सचिव संजय खा खाडे, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष संजय पिंपळशेंडे, भाजपाचे वणी शहर अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश चौधरी, लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष राजाभाऊ पाथ्रडकर, भाजपाचे तालुका अध्यक्ष जेऊरकर, राजाभाऊ बिलोरिया, मोहन हरडे यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी विजय चोरडिया यांचा जीवन परिचय व केलेल्या कामाचा परिचय करून दिला आणि धार्मिक व सामाजिक कार्य अनमोल असल्याचे आपल्या भाषणातून बोलून दाखविले. यावेळी परिवाराच्या वतीने भला मोठा केक कापण्यात आला. यावेळी उपस्थितांनी विजय चोरडिया यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. बघूया विजयबाबू चोरडिया यांचा अभिष्टचिंतन सोहळा.
यानंतर आपल्या कौटुंबिक आणि मित्रपरिवाराच्या सानिध्यात दरवर्षी साजरा करतात. विजय भाऊचा परिचय मी द्यावा अशातला प्रश्न नाही. विजय भाऊ हे समाजकारणी आहे, दानशूर व्यक्तिमत्व आहे. त्यांना सामाजिक आणि दानशूरतेचा वारसा त्यांचे आजोबा, त्यांचे वडील पारसमल चोरडिया यांच्यापासून लाभलं आणि तो वारसा अखंडपणे विजयभाऊ आणि चोरडिया परिवार चालवत आहे. खरं तर दातृत्वाची देण चोरडिया परिवारामध्ये आहे आणि ते दातृत्व विजयभाऊ दरवर्षी आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं, जन्माष्टमी निमित्तानं, अनेक सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमाच्या निमित्तानं ते साजरा करतात. मी विजयभाऊ चोरडिया यांना त्यांच्या या जन्मदिवसाबद्दल अतिशय मनापासून शुभेच्छा देतो.
नाही, हा व्यासपीठ आजचा जो मंच आहे हा एकमेकांना जवळ आणणारा विचाराने सामाजिक बांधिलकी, सामाजिक त्यांचं काम एवढं मोठं आहे या शहरामध्ये. मग जो माणूस शेवटच्या पायरीवर राहतो त्या पायरीवरच्या माणसाचा इलाज करणे, त्यांना रुग्णसेवा देणे अत्यंत महत्त्वाचं काम ते या शहरात करीत आहे. दुसरं एक सांस्कृतिक सुद्धा वारसा जोपासण्याचं त्यांनी सातत्याने काम केलं आहे या शहरामध्ये. कीर्तनाचा कार्यक्रम असो, संगीताचा असो, असे सर्व नानाविध रूपाचे ते कार्यक्रम ते करतात आणि जनसामान्यात त्यांच्याबद्दल लोकांचं मत सुद्धा चांगलं आहे. आज त्यांना सत्तावन्न वर्ष पूर्ण झाले. सत्तावन्न
चालू झालं.
सत्तावन्न वर्ष अशीच उदो त्यांची प्रगती व्हावी, सर्वांना त्यांच्या त्यांना त्यांची से त्यांच्यामार्फत सेवा घडावी असा मी माझ्या जगदंबेला साकडं घालतो. आणि भविष्यात त्यांची राजकीय सुद्धा, सांस्कृतिक, सामाजिक, सं संघटनात्मक ही सर्व जबाबदारी पेलण्याची क्षमता त्यांच्यामध्ये मा जगदंबा देवो अशी विनंती करतो. माझ्या पक्षाच्या वतीने मी त्यांना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो.
व्यक्तिमत्व आहे.
आणि दानशूर व्यक्तिमत्व असल्यासोबतच आपल्या संस्कृतीचा पाया मजबूत कसा करता येईल यासाठी सुद्धा त्यांचे प्रयत्न नेहमी चालू असतात. माझ्या माहितीत असल्याप्रमाणे वणीच्या अनेक मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम विजूभाऊंनी आपल्या हाती घेऊन त्यांचा जीर्णोद्धार सुद्धा केलेला आहे. अनेक ठिकाणी त्यांच्यापर्यंत लोक जरी पोहोचले नाही तरी विजूभाऊचा मदतीचा हात त्यांच्यापर्यंत पोहोचत असतो. हे समाजकार्य करत असताना माणसामध्ये दानशूर व्यक्तिमत्वाची स्वतःहून आवड पाहिजे असते. कारण आपण बरेच बघतो, बऱ्याच वेळा बघतो की अनेक लोक, मोठे व्यापारी, मोठे इंडस्ट्रीज आपल्या गावात आहे, परंतु त्यापैकी अनेक जण आपण बघतो की कधी सार्वजनिक कार्यात अग्रेसर होऊन समोर येत नाही. परंतु विजूभाऊच्या बाबतीत सांगायचं झालं तर प्रत्येक कार्यात ते समोर येऊन, स्वतः समोर येऊन सढळ हाताने मदत करत असतात. अन्नदानाच्या बाबतीत झालं तर वणीतील बहुतांश मोठ्या कार्यक्रमामध्ये अन्नदानाचं काम हे विजूभाऊ करत असतात. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त सुद्धा त्यांनी अनेक कार्यक्रमात त्यामध्ये अनेक ठिकाणी त्यांनी स्वतः जाऊन सुद्धा भारतीय जनता पार्टीत विजूभाऊ असताना सुद्धा आम्हाला असं वाटते की विजूभाऊवर सगळ्यांचं इतकं प्रेम आहे की सगळेजण विजूभाऊ सोबत उभे असतात. आज या मंचाकडे सुद्धा पाहून आनंद होतो की विजूभाऊच्या वाढदिवसानिमित्त सर्व लोक एकत्रित येऊन बसले. आणि खरोखर विजूभाऊ, आपण वणीचे सुपुत्र असल्याचा आम्हाला सुद्धा फार गौरव आहे. आज आपल्या वाढदिवसानिमित्त मी माझ्याकडून, बोर्डे परिवाराकडून आणि वणी शहराकडून सुद्धा आपल्याला या जन्मदिवसाच्या खूप खूप.
ते एकच नाव आहे, ते विजयभाऊ चोरडिया यांचं. धन्यवाद.
वणीकरांना एक आगळ्या वेगळ्या भव्य दिव्य अशा कार्यक्रमाची मेजवानी सुद्धा दरवर्षी वेगवेगळ्या माध्यमातून त्यांचे सुपुत्र कुणालजी चोरडिया अतिशय उत्साहीपणे एक चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन दरवर्षी या ठिकाणी करत असतात. अशा या व्यक्तिमत्वाचा जन्मदिवस मी माझ्या परिवाराच्या वतीने या ठिकाणी त्यांना निरोगी निरामय आरोग्यासाठी, आनंदी जीवनासाठी खूप खूप मनापासून शुभेच्छा.
लोकप्रिय व्यक्तिमत्व विजयबाबू चोरडिया यांची परिचिती सर्व समाजांना त्यांच्या विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण नेहमी सतत ऐकत असतो किंवा पाहत असतो. मित्रांनो, विजयबाबू चोरडिया हे उदार एक व्यक्तिमत्व आहे. त्यांच्याकडे सर्व काही असताना आपण सर्वसामान्यांची मदत केली पाहिजे, आपण गोरगरिबाच्या मदत धावलं पाहिजे, ही त्यांची विचारधारा. अशा या थोर व्यक्तिमत्वाचा वाढदिवस, या वाढदिवसानिमित्त मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की विजयभाऊ चोरडिया यांना निरोगी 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 आयुष्य लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
तथा आमचे पितृतुल्य विजूभाऊ चोरडिया, विजयजी चोरडिया यांचा आज वाढदिवस आहे. सर्वप्रथम भारतीय जनता पार्टी वणी शहरातर्फे मी माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे विजयभाऊ चोरडिया यांचं खूप खूप अभिनंदन आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देतो. भारतीय जनता पार्टीला नेहमी त्यांचं सहकार्य लाभत आहे आणि त्यांचाच वारसा माझा बंधू कुणालजी चोरडिया सुद्धा चालवत आहे. या सर्वांच्या सहकार्याने आमचा पक्ष खूप मोठा वाढत आहे आणि भविष्यातही प्रगती करत आहे आणि त्यांचं सहकार्य, साथ, आशीर्वाद या या आम्हाला लाभावं या वाढदिवसानिमित्त ही सदिच्छा व्यक्त करतो आणि आमच्या शब्द माझ्या शब्दाला विराम देतो.
वाढदिवस आणि माझी पण मदत केली. कुणाल कुणाल भाऊने माझ्या आता माझं गाणं होतं, त्या गाण्याला स्पॉन्सर केलं होतं आणि एक छोटीशी मदत केली होती आणि त्यांच्या मदतीमुळं माझं जे गाणं आहे हे खूप चांगल्या मोठ्या लेवलवर लोकांपर्यंत पोहोचू शकलं आहे. तेव्हा मला सुद्धा त्यांनी छोटीशी मदत केली आहे. त्यांची जी मदत आहे माझ्यापर्यंत पोहोचली आहे, तेव्हा मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. हॅपी.
आज के इस शुभ अवसर पर मेरे जन्मदिन पर उपलक्ष्य में उपस्थित माजी आमदार सन्माननीय विश्वासजी नांदेकर, माजी आमदार संजू रेड्डीजी बोदकुरवार, माजी नगराध्यक्ष राजेंद्रजी बोर्डे, मेरे सहकारी राजा भैया बिलोरिया जी, प्राध्यापक हरडे जी, नीलिमाताई काळे तथा जेऊरकर जी, शहर अध्यक्ष मिलिंद जी चौधरी, उपस्थित गांव के सभी सम्माननीय व्यक्तिमत्व, सभी महिलाएं, आप सभी का मैं बहुत बहुत स्वागत करता हूं. आप लोगों का जो मुझे यहाँ स्नेह और प्यार मिला, उसने स्नेह और प्यार ने मेरी जो सामाजिक क्षेत्र में, राजकीय क्षेत्र में, आरोग्य के क्षेत्र में, सांस्कृतिक क्षेत्र में जो काम करने की ऊर्जा है, उस ऊर्जा को डबल कर दिया है. आने वाले समय में मैं पूरी ताकत से अच्छे काम जिंदगी में हमेशा करते आया हूँ, करते रहूँगा और आप लोगों की उम्मीदों पे खरा होकर एक इंसान को इंसान बनकर ही काम करूँगा. इतना ही आप लोगों को वचन देते हुए मेरे शब्दों को धन्यवाद विराम देता हूँ.
वैसे पिता के बारे में बहुत कम लिखा गया है, माताओं के बारे में काफ़ी लिखा गया है, हमने सुना होगा. और पिता के बारे में दो लाइनें कहना चाहूँगा कि पिता रोटी है, कपड़ा है, मकान है. पिता रोटी है, कपड़ा है, मकान है. पिता नन्हे से परिंदे का खुला आसमान है. पिता से ही सारे सपने हैं और पिता है तो बाजार के हर खिलौने अपने. बहुत बहुत धन्यवाद.
जी जी बिल्कुल.
दोस्तों की ओर से, विजू भाऊ के जितने भी मित्र परिवार है उनकी ओर से एक थोड़ा सा गीत.
तेरे जैसा यार कहाँ याद करेगी दुनिया, तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा।